नमस्कार. राज्यामध्ये सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची लगबग सुरू आहे. आता हे सर्व सुरू असताना महायुतीमध्ये कुठेतरी वाद निर्माण झाल्याची शक्यता वर्तवली जाते, म्हणजे असं चित्र समोर येत आहे. आणि तो वाद म्हणजे ते वाद होण्याचं कारण ते म्हणजे जागा वाटप. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. महत्त्वाच्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला जास्त जागा मिळाव्या यासाठी युतीतील महायुतीतील सर्वच पक्ष प्रयत्नशील असल्याचं चित्र समोर येत आहे. आणि यामध्ये सर्वात जास्त यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चढाओढ होताना सध्या दिसत आहे. त्यामुळे युतीत छोटा भाऊ कोण आणि मोठा भाऊ कोण याची चर्चाही रंगलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर पालिकेच्या निवडणुकीच्या आधीच महायुतीत वाद निर्माण झाल्याचं चित्र दिसतंय. आणि यामध्येच अजून एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय की मनपा निवडणुका ह्या ज्या होणार आहेत त्या महायुती स्वतंत्र लढणार आहे की एकत्र लढणार आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न यामध्ये उपस्थित होताना आपल्याला दिसतोय. आता आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहे. आता चर्चा सुरू झालेली आहे, जागा वाटपेच्या चर्चा दोन्हीकडे, आता महायुती असू द्या किंवा महाविकास आघाडी असू द्या, दोन्हीकडे जागा वाटपेविषयी चर्चा तर सुरू झालेली आहे. परंतु आता महायुतीचा विषय चालू आहे, त्यामुळे महायुती विषयी बोलूया. तर महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपेविषयी कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. आता भाजपनेच काही दिवसापूर्वी भाजपने दीडशेचा नारा दिलेला होता आणि जर कधी ठाण्याची गोष्ट करायची झाली तर महायुतीमधून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद ठाण्यामध्ये जास्त असल्याची बातमी समोर येते आणि त्यामुळे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा पक्ष मोठा भावाची भूमिका बजावण्याची इच्छा व्यक्त करताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे चढाओढ महायुतीमध्ये सर्वात जास्त चढाओढ आपल्याला सध्या जागा वाटपेविषयी चढाओढ दिसतीये. आता या चढाओढीचा फायदा महायुतीला होणार की नुकसान होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे आपण लोकसभा निवडणूक असू द्या किंवा विधानसभा निवडणूक असू द्या, जागा वाटपेविषयी चढाओढ होताना वादविवाद होताना महायुतीमध्ये आपण बघितलेलं आहे, ते काही लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळे इथे सुद्धा वादविवाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता पुढे जर आपण बघितलं तर इकडे एक अजून एक युती होण्याची शक्यता वर्तवली जाते, ती म्हणजे ठाकरे कुटुंब एकत्र येणार. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे आगामी निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात अशी चर्चा होताना दिसतीये. आणि जर ठाकरे कुटुंब एकत्र आले तर नक्कीच महायुतीला याचा फटका बसू शकतो आणि हे महायुतीला चांगलंच ठाऊक आहे. तर याबाबत चर्चा ठाकरे कुटुंबात याबाबत युतीबाबत चर्चा नक्कीच चालू आहे. जवळपास एक महिना झालेला आहे याविषयी चर्चा चालू आहे. टाळी दोन्ही हाताने वाजलेली आहे, परंतु पुढे चर्चा चालू आहे. नक्कीच याविषयी काहीतरी निकाल लागू शकतो आणि याचा फटका जर युती झाली तर नक्कीच याचा फटका महायुतीला बसू शकतो. आता आपण पुढे जर पाहिलं तर नक्कीच गिरीश महाजन यांनी सुद्धा याविषयी वक्तव्य केलं आहे. गिरीश महाजन म्हणाले, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत, याबाबत निर्णय घेतील, मग ते सगळ्यांची भाऊबांधकी ठरेल.
असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. नक्कीच भरपूर वक्तव्य सध्या समोर येणार आहे. हळूहळू संपूर्ण गोष्टी समोर येणार आहेत. किती जागा मिळणार ह्या संपूर्ण गोष्टी हे चित्र आपल्याला स्पष्ट होताना दिसणार आहे. तुम्हाला काय वाटतं? नक्कीच खरं तर दिसतंय, परंतु तुम्हाला काय वाटतंय? महायुतीमध्ये जागा वाटपेविषयी वादविवाद सुरू आहे का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपले संपूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, पहिलाच व्हिडिओ असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि नक्कीच अजून भरपूर व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे मेंबरशिप नक्की घ्या. Thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.